राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिबिरामध्ये एका व्यक्तीची चर्चा होती. अनेक कार्यकर्ते जे आहेत त्यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी इच्छुक असल्याचं पाहायला मिळालं होतं. आपण पाहतोय Nirmala Navale आपल्यासोबत आहेत आणि या ठिकाणी या शिबिराच्या निमित्तानं फोटो काढण्यासाठी गर्दी त्यांच्याजवळ होताना आपल्याला पाहायला मिळत होती. Nirmala Navale यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. त्यांचं म्हणणं एकंदरीत शिबिरासंदर्भातलं काय आहे ते जाणून घेणार आहोत. शिबिराच्या निमित्तानं 2 दिवस तुम्ही या ठिकाणी होता, काय अनुभवायला मिळालं, काय संदेश अजित पवारांचा या ठिकाणाहून घेऊन चालला?
अजितपर्व नवसंकल्प या शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. तर येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, तर त्या निवडणुकांमध्ये कसं काम करायचं, तर त्याबद्दल दादांनी काही माहिती सांगितली. आणि आता विधान परिषदेची जी निवडणूक झाली तर त्यामध्ये घवघवीत यश असं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला प्राप्त झालं, तर त्याबद्दल देखील चर्चा करण्यात आली. सर्व पदाधिकाऱ्यांनी ज्या प्रकारे काम केलं होतं तर दादांनी एक शाबासकीची थाप देखील आम्हाला सर्वांना दिली या शिबिरामध्ये.
सोशल मीडियामध्ये Nirmala Navale हे नाव प्रचंड चर्चेमध्ये आहेत, अनेक लाखो फॉलोअर्स तुमचे आहेत. सोशल मीडियाचा ह्या प्लॅटफॉर्मचा उपयोग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी तुमचा कशा पद्धतीने तुम्ही करणार आहे? कारण तुमचं सोशल मीडिया प्रमुख जे पद आहे ते खाली आहे गेले अनेक दिवस झाले.
हो, ॲक्च्युली गेल्या 3-3.5 वर्षांपासनं मी सरपंच या पदावर चांगलं काम केलं आणि माझ्या या कामाचा आढावा आदरणीय युवा नेते पार्थदादा पवार आणि आदरणीय खासदार सुनेत्राताई वहिनी यांनी घेतला. तर सोशल मीडिया हे असं एक माध्यम आहे की आपल्याला जे ध्येय आहे, उद्देश, आपले आचार विचार हे आपण सहजरित्या जगाच्या कानाकोपऱ्यांपर्यंत पोहोचवू शकतो. तर येणाऱ्या काळामध्ये पार्टीचे ध्येय, धोरणे, आचार विचार, ज्या काही योजना पार्टीमध्ये राबवल्या जातील तर ते महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी सोशल मीडियाच्या माध्यमातून करेल.
लाडक्या बहिणीसाठी काय प्रयत्न केले होते, किती सभासद नोंदणी किंवा किती अर्ज भरून दिले तुम्ही त्यावेळेस, काय कशा पद्धतीने मदत केली?
लाडकी बहीण जी योजना आहे ती महाराष्ट्रातील सर्व बहिणींचीच ही आवडती योजना आहे. त्या काळामध्ये देखील चांगलं काम केलं आणि जास्तीत जास्त फॉर्म हे संपूर्ण महाराष्ट्रातून आणि शिरूर आंबेगाव जो आमचा भाग आहे, आदरणीय वळसे पाटील साहेबांचा मतदारसंघ आहे, तिकडनं जवळपास 52,000 फॉर्म आम्ही भरून घेतले.
पक्षाची जबाबदारी काय घेत नाही?
आत्ता तर घेतली, युवती कार्याध्यक्ष म्हणून मी कार्य करत आहे. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय अजितदादा आणि आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय खासदार सुनेत्रा वहिनी जी काही मला जबाबदारी देतील ती जबाबदारी मी नक्कीच चांगल्या प्रकारे पार पाडेल.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात, खरं तर तुम्ही सरपंच आहात, आता पुढं गेलं पाहिजे, तर महिलांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं काही निर्णय घ्यायला पाहिजे का असं वाटतंय का? साधारणपणे जसं की 50% आरक्षण शरद पवारांना दिलं होतं, तर तसं अजित पवारांना या निवडणुकीमध्ये काही निर्णय घ्यायला असं वाटतो का? काही मागणी आहे का, काय इच्छा आहे का पक्षाकडं?
महिलांबद्दल दादा नेहमीच चांगला निर्णय घेत आले आहेत आणि आता देखील महिला व बालकल्याण मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे आहेत आणि दादांनी नेहमीच महिलांना मान सन्मान देखील दिलेला आहे. त्यामुळे दादांना सांगायची अशी काही आवश्यकता नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये इच्छा तर आहेच सर्व महिलांची आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका होतील स्थानिक लेवलला त्यामध्ये महिलांना दादा नक्कीच संधी देणार आहे आणि देतील असा आम्हाला सर्वांना विश्वास आहे.
इच्छा बरोबरीची संधी.
नक्की देतील दादा असा विश्वास आहे आम्हाला.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत आणि त्यामध्ये कुठेतरी अजित पवार समान संधी आम्हाला देतील अशा पद्धतीचा एक विश्वास Nirmala Navale ज्या गारेगावचे सरपंच आहेत त्यांना व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन अरविंद वारगे, निलेश बुदावले, ABP माझा, शिर्डी.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.